आपण पाहू शकतो, केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बीड आणि जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद बीड यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महाशिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या महाशिबिरामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डी आनंद एन चावलकर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश उपस्थित आहेत. जिल्हाधिकारी महोदया, त्याचबरोबर बाकी अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाची प्रचंड मोठी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बाहेर आपण पाहिलं तर वेगवेगळे कक्ष या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहेत. खरं तर खूपच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या शिबिराची तयारी झालेली आहे. शासनाचा आणि विशेषतः न्यायाधिकारी प्राधिकरणाचा या ठिकाणी विचार आहे की लोकांना न्याय सुलभ व्हावा, यासाठी मार्गदर्शन मिळावं म्हणून या ठिकाणी अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वागत गीतानं या कार्यक्रमाची सुरुवात होते. आपण पाहू शकतो, या शिबिराला खूप मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. अगदी प्रशासकीय अधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकताय, मस्साजोग येथील सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये केज तालुक्यातील सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, ज्येष्ठ नागरिक व इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
अत्यंत सुंदर स्वागत गीताकरिता सर्व विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक आभार. यापुढील कार्यक्रम
आपण पाहू शकतोय, या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. सर्व क्षेत्रातील, विशेषतः प्रशासकीय सर्व क्षेत्रातील अधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. महिलांची संख्याही खूप मोठी आहे.
जगत का दुख दूर करने वाला परमेश्वर है। ये दीप हमारा अज्ञान दूर करे, ये ज्ञान ज्योती नमोस्तुते. सुमंगल वातावरणात समईच्या मान्यवरांनी शुभ अमर व्हावे या ज्योतीने एकच संदेश दिला आहे, स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यांसाठी जगून दाखवावे.
आपण पाहू शकतोय माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलनानं या महाशिबिराचा शुभारंभ केज तालुक्यातील मस्साजोग येथील सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये
प्रत्येक नागरिक तळागाळातील प्रत्येक घटकात सरकारी योजना व कायद्याबाबतची माहिती नसल्याच्या अंधारातून बाहेर काढून या मेळाव्याद्वारे माहिती मिळवण्याच्या प्रकाशापर्यंत नेण्याकरिता उद्यम करतो.
आज होत आहे.
हा संकल्प साकार होण्याकरिता मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित झालेल्या या दीपापासून आपणा सर्वांना सकारात्मक ऊर्जा मिळत आहे.
प्रचंड मोठा प्रतिसाद या शिबिराला लाभल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय.
या ज्ञानदीपच्या प्रकाशाने प्रत्येक नागरिकाचे जीवन उज्ज्वल व्हावे व त्यासाठी बनविलेल्या सर्व शासकीय योजनांचा पुरेपूर लाभ मिळावा यासाठी विधी सेवा प्राधिकरण नेहमीच तत्पर असते. आणि म्हणूनच या दीपाला साक्षी ठेवून आपण कार्यक्रम साजरा करत आहोत. ऋग्वेदात दिव्याला अमृतसमान महत्त्व देण्यात आले आहे. देवदूत प्रकाशातून अंधाराचा नाश करण्याची ज्योत ही अग्नितत्वाची प्रतीक आहे व दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. इतरांना प्रकाश दे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे.
आपण पाहू शकतोय या शिबिराला प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. महिला वर्गही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहे.
मी मान्यवरांना व प्रमुख अतिथीगणांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावे.
वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रशासकीय अधिकारी या शिबिराला उपस्थित आहेत आणि बाहेरही आपण पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात हा प्रतिसाद लाभताना या ठिकाणी दिसतोय.
व्यासपीठाच्या प्रारंभी आपण सर्वप्रथम राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांचे आयोजक ऐकणार आहोत.
न्याय व त्याबद्दलची माहिती, कायदे आणि त्याबद्दलचं जनजागृती व्हावी यासाठी या शिबिराचं विशेष आयोजन या ठिकाणी करण्यात आले.
या गीतामध्ये राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण यांच्या कार्याची पूर्ण कल्पना दिली आहे. आयोजकांनी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण कार्याची पूर्ण कल्पना ह्या.
इंसाफ के इस आशियां पर हक हमारा भी तो है। एक मुट्ठी आसमां पर हक हमारा भी तो है। एहसास लाएगा सबके लिए, आकाश लाएगा सबके लिए। उल्लास पर हक हमारा भी तो है।
ये ना सोचो दर्द हमारा कहीं सुना न जाएगा. अब न्यायालय खुद चलकर चौपालों तक आएगा.
लाचारों को न्याय मिलेगा, दुखियारों को न्याय मिलेगा, कमजोरों को न्याय मिलेगा, मजलूम।
आपण पाहू शकतोय मस्साजोग इथं आयोजित केलेल्या या महाशिबिरामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सर्व प्रशासकीय अधिकारी, न्यायक्षेत्रातील वरिष्ठ मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकता वेगवेगळे कक्ष या ठिकाणी उभा करण्यात आलेले आहेत. हा VIP कक्ष आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खूपच मोठी तयारी या शिबिराची आपल्याला झालेली दिसते. विशेष म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकतो मदत कक्ष म्हणून या ठिकाणी हा कक्ष उभा करण्यात आलेला आहे. वैद्यकीय कक्ष आहे. एकूणच महाशिबिर 2024 जे आहे त्या शिबिराची आपण बघू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. अलीकडच्या काळातील ही सर्वात मोठं महाशिबिर आपल्याला म्हणता येईल. सार्वजनिक आरोग्य पथक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. एकूणच आपण बघू शकता या महाशिबिरामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा स्टॉल नंबर 1 यांचा आहे. या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा बीड यांचे काही स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत.
पदार्थांची बास्केट देखील करण्यात येणार आहे.
आपण बघू शकतोय खरं तर केज तालुक्यातील मस्साजोग इथं भरलेलं हे शिबिर
या बास्केटमध्ये पंचायत समितीच्या बनवण्यात आलेले पदार्थ असणार आहेत.
खूप व्यापक स्वरूपात या ठिकाणी होत आहे.
सर्वांची ओळख ही सर्वांकडे असणारी
वेगवेगळे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत.
सर्वांना प्रचलित आहे.
या ठिकाणी आपण जाणून घेऊया महाशिबिर 2024 जिल्हा पाणी स्वच्छता मिशन, जलजीवन मिशन यांच्या काही स्टॉल या ठिकाणी आहेत, काही मान्यवर या ठिकाणी आहेत. सर, आज नेमकं या आजच्या या शिबिरामध्ये आपली काय भूमिका आहे, म्हणजे आपण काय करणार आहात?
जे शासनाकडून योजना राबविल्या जातात त्याचाही स्टॉल टाकलेला आहे आम्ही. जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग केज या अंतर्गत ज्या काही योजना राबवतात त्याची माहिती आहे.
अच्छा, त्याची माहिती दिली जाते. अच्छा अच्छा, आपण बघू शकतो हे यांचं म्हणणं आहे अशा प्रकारचं हे काही हस्तपत्रिका या ठिकाणी पॉम्पलेट देऊन याची जनजागृती केली जाते.
हां हां हो. हो, ठीक आहे.
असंच करीत जा, आम्हाला पाठीच तुम्ही थांबत जा मागच.
वेगवेगळे शिबिर या ठिकाणी आहेत. सर, आपली काय भूमिका आहे आजच्या याच्यामध्ये, आपण म्हणजे काय
सर, हे जे आहे DDUGKYचं ट्रेनिंग सेंटर आहे. याच्यामध्ये ग्रामीण भागातील जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना उद्योग व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण देऊन त्यांना जॉब प्लेसमेंट पण दिले जाते. आणि दुसरं SBI बँकेचं, स्टेट बँक ऑफ इंडियाचं RCT म्हणून ट्रेनिंग सेंटर आहे, जे ग्रामीण भागातील 18 ते 45 वयोगटातील बेरोजगारांना उद्योग व्यवसायाचं स्वयंरोजगारासाठी ट्रेनिंग देते. याच्यामध्ये सगळं ट्रेनिंग मोफत आहे.
दिलं जातं?
राहणे, जेवण, चहा, नाश्ता सगळ्या सुविधा फ्री आहे.
आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती केज मार्फत राबवलं जाते.
चंद्रशेखर केज यांना विनंती करते.
मॅडम, हे सगळं आपण आज काय म्हणजे तुम्ही काय उद्देश आहे तुमचा हे स्टॉल लावण्याचा?
याचा कारण आम्ही एका गटामध्ये आहोत आणि गटामार्फत आम्हाला जे आमच्या मॅडम वगैरे आहेत, हां, तर त्यांना की सांगितलं की आपलं उत्पन्न कसं वाढवावं, एका व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायामध्ये कसं जायचं आहे आणि त्याच्यासाठी हे याचं ट्रेनिंग पण घेतलेलं आहे आम्ही, लोणचं पापड मसाल्यांचं त्याच्या.
अच्छा, आपण बघू शकतो उमेद राज्य ग्रामीण
माननीय श्रीमती
जीवन उन्नती अभियान पंचायत समिती केजच्या मार्फत हे सगळे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतोय वेगवेगळे स्टॉल आहेत या ठिकाणी. आपण काही जाणून घेऊया. आपण आज हा स्टॉल लावलाय, मॅडम, काय उद्देश काय या स्टॉल लावण्याचा आज?
भोसले सर नमस्ते.
नमस्कार. काय म्हणजे पंचायत समितीच्या मार्फत आपण लावलेला आहे, काय माहिती देताय आपण याबद्दल?
सर, मी उमेद अभियानामधून गटात CRPचं काम करीत आहे. तर ह्या माध्यमातून मला CI भेटलं. त्यातून मी आज जे गटाचं स्टॉल आलं त्यातून मला 2 रुपयामधून मला रोजगार मिळाला.
अच्छा, बरं, ठीक आहे.
त्यामुळे मी
हे तुमचं उत्पादन आहे का?
हां.
आपण बघू शकताय उन्नती महिला स्वयंसहायता गट विडा यांचं हे स्टॉल या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. खूप वेगवेगळे अधिकारी आणि स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकताय वेगवेगळे स्टॉल, त्याची माहिती आपण घेतोय. इथंही एक स्टॉल आहे, आपण बघू शकतोय. मला वाटतंय स्वामी समर्थ उद्योग समूह म्हणून आहे. पापड हा उद्योग यांचा आहे. कुठून आपण नेमकं स्टॉल लावण्यामागे उद्देश काय तुमचा आहे?
ह्या मागं कसं आहे, म्हणजे आम्ही एक याच्यातून उपजीविका साधण्याचं काम करायला लागलो, तर एक आपलं कुठंतरी हे करायचं म्हणून इथं आम्ही बचत गटाच्या मार्फत करत आहोत आणि एकदम छान आहे हे.
कुठून सिंधीचे आहेत का तुम्ही?
सिंधीचे आहेत.
स्वामी समर्थ उत्पादक गट आपला आहे तुमचा.
स्वामी समर्थ. हा.
महिला गटांचे वेगवेगळे उत्पादक आपण उत्पादनं या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला. आपण इकडे बघू शकतो हे स्टॉल आहे या ठिकाणी. धन्यवाद, एक मिनिट. आपण बघू शकतो महाशिबिर 2024 उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत पंचायत समितीच्या आपण हे काही स्टॉल या ठिकाणी. काय उद्देश आहे तुमचा, आज काय माहिती द्याल या स्टॉलबद्दल तुम्ही? कोण सांगताय?
आम्ही
बोला बोला. काय म्हणजे तुम्ही आता हे स्टॉल, तुमचा गट कोणता आहे, काय नेमकं?
म्हणजे खूप छान वाटते. आम्हाला असं वाटते की आम्ही गट तयार केला, ह्याच्यामधून आम्हाला थोडाफार फायदा पण आहे आणि.
उमेद अभियानाच्या अंतर्गत सर, हे जे काही सर्वसामान्य महिला आहे त्या महिलेनं हे छोटासा लघुउद्योग म्हणून सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या जोड व्यवसाय म्हणून त्यांना त्यांच्या प्रपंचाला हातभार म्हणून एकदम योग्य पद्धतीने निर्णय घेतलेला आहे.
आपण बघू शकतो ग्रामीण भागातील सगळ्या महिला त्यांची स्वतःनं तयार केलेली उत्पादनं या ठिकाणी त्यांनी खास प्रदर्शनात मांडलेली आहेत आणि एक खूप चांगली गोष्ट आहे. स्वयं याच्यात त्या उभा आहेत असं दिसतं या ठिकाणी. आपण बघतोय सार्वजनिक आरोग्य विभागाला थोडी भेट देतो इथं. काय सांगाल मॅडम, आज एवढं महाशिबिर लागलेलं आहे, काय भूमिका आहे तुमची, काय माहिती द्याल या सगळ्या याच्याबद्दल, नेमकं म्हणजे तुम्ही काय संदेश देणार आहात?
आरोग्यविषयक माहिती दिली जाते. यामध्ये आरोग्याच्या ज्या काही योजना शासकीय दवाखान्यात उपलब्ध आहेत त्याची पूर्ण माहिती इथे दिली जाते.
अच्छा,
त्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, JSY आहे, PMJY card distribution आहे, या सर्व योजना दिल्या जातात.
आपण बघू शकतो या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या वतीने हे स्टॉल लावण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या वतीने काय सर
ह्याचं मशीन आहे, फॉगिंग मशीन आहे.
धूर फवारणी मशीन आहे, डास होऊ नयेत म्हणून ही मशीन.
डास होऊ नयेत म्हणून.
हा, याद्वारे धूर फवारणी.
हे गप्पी मासे.
अच्छा,
गप्पी मासे आहेत, या डास होणार नाही, त्यामुळे
गप्पे मासेचं म्हणजे काय त्यांचं?
जर ते लार्वा असतात,
डास उत्पत्ती होणार नाही.
हा लार्वा, गप्पी माशाच्या माध्यमातून डासाची उत्पादन कमी होते, म्हणजे अंडी वगैरे त्यांची नष्ट होतात त्यामध्ये.
हा लार्वा खातात ते. हा उत्पादन कमी होतं. पूर्ण मारले जातात.
आपण बघू शकतो खूप एक शिबिरामध्ये वेगवेगळी माहिती या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग पंचायत समितीचा, केज पंचायत समितीचा हा पशुसंवर्धन विभाग आपल्याला. सर, आज आपण हे स्टॉल लावले पंचायत समिती, काय सांगाल, म्हणजे काय माहिती द्याल, संदेश काय द्याल आपण लोकांना?
पशुसंवर्धन विभागातर्फे आपण आवाहन करत आहोत की सगळ्यांनी सध्या मुरघास बनवून घ्यावा. यावेळेस आपल्या जिल्ह्यामध्ये हा मुरघास दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं यावेळेस चारा उपलब्ध होईल नाही होईल, पण आपण जर हे घरी बनवून ठेवलं तर हे हिरव्या चाऱ्याच्या बरोबर आहे.
मुरघास, अच्छा,
आपण दुष्काळामध्ये जनावरांना खाऊ घालू शकता, त्यांचं जे उपजीविका आहे ते भागवू शकता ह्याच्यावर. आणि ज्या
म्हणजे हिरव्या चाऱ्याची बरोबरी हे करू शकताय.
येस.
खूप चांगले संदेश मला वाटतंय जे आवश्यक आहेत बदलत्या काळामध्ये, हे सगळे या ठिकाणी देण्याचा प्रयत्न पंचायत समिती केजच्या पशुसंवर्धन विभागानं या आजच्या महाशिबिरामध्ये केलेला आहे. आपण बघू शकतोय खरं तर खूप छान वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. या स्टॉलची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. काय संदेश द्याल सर, काय नेमका आपला आजचा हा स्टॉल लावण्याचा उद्देश काय, आपण काय नेमकं स्टॉल काय कशाबद्दल आहे आपला?
घरकुल विभागाची माहिती सांगायची सर आपल्याला.
घरकुल विभागाबद्दल काय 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 सांगाल तुम्ही?
हां, आम्ही प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आणखी अटल बांधकाम कामगार आवास योजना, या योजनेचं आम्ही म्हणजे कितीपर्यंत काय काय पात्रता आहे, कोणकोणते लाभार्थी कशी पात्रता केली जातात याच्याबद्दल माहिती सांगतो.
आपण बघू शकतो पंचायत समिती केजच्या मार्फत हे खास स्टॉल लावण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री आवास योजना असेल, ग्रामीण शबरी आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना, पारधी आवास योजना, अटल बांधकाम आवास योजना, या सगळ्या योजनाबद्दलची माहिती आपल्याला त्यांच्यामार्फत दिली जाते. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थ सहाय्य असेल, म्हणजे या सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी लोकांना सांगण्यासाठी हे खास स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आपण बघू शकतोय. सहनिबंधक सहकारी संस्थांचेही सुद्धा म्हणजे जेवढे प्रशासकीय कार्यालय केजमध्ये आहेत त्या सर्वांच्या वतीनं हे विशेष या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेले आहेत. काय तुम्ही काय संदेश द्याल?
सर, आमच्याकडं नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000पर्यंत पीक प्रोत्साहन अनुदान उपलब्ध आहे सर. म्हणजे रेग्युलर शेतकरी कर्ज परतफेड करतात सर, त्यांच्यासाठी शासनाकडून कर्जमाफी यायची नाही, पण शासनाने ही महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज योजना 2019 अंतर्गत नियमित कर्ज परत परत करणाऱ्यांना 50,000पर्यंत अनुदान आहे सर. आणि आमच्याकडे नाविन्यपूर्ण संस्थांची पण नोंदणी होती सर, जसं सुशिक्षित बेरोजगार, अभिनव संस्था, कृषी प्रक्रिया उद्योग सर. आणि तसंच आमच्याकडून सर म्हणजे कर्ज वाटप झाल्याच्या नंतर त्यांना 3 लाखापर्यंत 0% व्याजदरानं कर्ज उपलब्ध आहे सर. आणि 3% 3 लाखाच्या पुढे गेल्याच्या नंतर बँकेच्या नियमानुसार सर त्यांना व्याजदर दिला जातो सर.
आपण बघू शकतो अशा प्रकारे वेगवेगळे हे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतोय. नेमकं काय संदेश द्याल तुम्ही?
आजचा स्टॉल लावलाय, तुम्ही काय संदेश द्याल?
नमस्कार सर, हा स्टॉल आमचा आदर्श अंगणवाडीचा स्टॉल आहे. याच्यामध्ये आम्ही आदर्श अंगणवाडीमध्ये मुलांना खेळण्यासाठी कोणकोणते साहित्य आहे, त्याचबरोबर आपण मुलांना आहारामध्ये कोणकोणत्या वस्तू दिल्या पाहिजे ते
मुलांना म्हणजे बालकांना आहारामध्ये किंवा परिवारात आहारासाठी कोणते खास घटक वापरले गेले पाहिजेत याविषयीची माहिती या स्टॉलवर आपल्याला दिली चालली आहे. आपण बघू शकतो खरोखर हे महाशिबिर स्वयं मोठ्या अर्थानं खरोखर महाशिबिर संपन्न होत आहे, ज्यामध्ये सगळी माहिती दिली जाते. आणखी काय सांगाल तुम्ही?
हेच की आपण मुलांना आहारामध्ये मोड आलेले धान्य दिले पाहिजे, हिरव्या पालेभाज्या दिल्या पाहिजे. त्याचबरोबर जे आहार खेळणी आहे शाळेमध्ये, त्या खेळणीपासून मुलांचा शारीरिक विकास म्हणा, बौद्धिक विकास म्हणा, हा सुद्धा होतो. त्यामुळे आपण त्यांना खेळणीचा सुद्धा वापर करू दिला पाहिजे शाळेत.
आपण पाहू शकतोय या ठिकाणी आहे पोलीस विभाग, आपण बघू शकतोय पोलीस विभाग केज यांच्या वतीनेही स्टॉल लावण्यात आलेला आहे. साहेब, काय सांगाल माहिती नेमकी आज हा स्टॉल लावण्यामागे काय उद्देश आहे आपला?
हे लोकांना माहिती मिळालेली पाहिजे किंवा आपण ज्या चुका केलेल्या आहेत गाडीवर बसताना मोबाईल टॉकिंग किंवा ट्रिपल सीट जाणे, यामुळे अपघात जास्त होत आहेत. मोबाईल टॉकिंगमुळे आता सध्याचं अपघाताचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर आम्ही कारवाई करून 1000 रुपयाचा दंड आहे, तर तो या मशीनद्वारे त्यांच्यावर फोटो घेऊन त्यांना दंड देऊन तो वसूलही करून घेतो.
बरं, काही लोकांना असं वाटतं की जे अचानक त्यांना दंड लावले जातात रस्त्यावर, त्याविषयी काय सांगाल की ते नेमकं कसं तुमचं सगळं कार्य करताय ते?
असं काही नाही, फक्त हे मशीनद्वारे फोटो घेतल्यानंतर
नाही नाही, ते नाही, रस्त्यात जे ओव्हर स्पीडला तुम्ही जे करतायत.
Yes yes yes, over speed असते, ओव्हर स्पीडची लिमिट असते.
हां,
प्रत्येक हायवेला ओव्हर स्पीड लिमिट असते. 80 पुढे गेलं की तुम्हाला 2000 रुपये दंड त्या तुमच्या गाडीवर पडणार म्हणजे पडणार.
अच्छा, ओव्हर स्पीडमध्ये.
तुमची लिमिट असते ते Over speed.
तर याचा अर्थ असा आहे वाहतुकीचे सगळे नियम तुम्ही पाळले पाहिजेत आणि जी काही आवश्यक आहे ते संदेश देण्यासाठी हा खास स्टॉल केज विभाग पोलीस स्टेशनच्या विभागानं या ठिकाणी सांगलेला आहे.
आणि लोकांनी सुरक्षित राहिलं पाहिजे. सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पब्लिकने लक्ष ठेवलं पाहिजे की स्वतः सुरक्षित राहिलं पाहिजे. दंड तर केव्हाही पडतील किंवा भरून घेता येतील, परंतु स्वतः सुरक्षित नाही राहिलं तर काही उपयोग होणार नाही त्याचा.
खरं आहे, अगदी बरोबर आहे. तर आजच्या महाशिबिरामध्ये हे सगळं काय सांगाल मॅडम, आणखीन विशेष माहिती?
आपल्याकडे सायबर पोलीस स्टेशनचं पण स्टॉल लागलेला आहे. आजकाल मोबाईलचा जमाना आहे, प्रत्येकाला फोन येतात, लॉटरीचे वगैरे आमिष दाखवले जातात, त्याच्यामधून लोक फसतात. एजन्सीचे वगैरे आमिष दाखवले जातात, त्याच्यामधून लोक फसतात आणि याच्यामधूनच फ्रॉड घडतात. तर आपल्याकडे त्याचा हल असतं. जर आपल्याला असा फ्रॉड झालेला आहे आणि एकाच दिवसामध्ये झालेला आहे किंवा 2-3 दिवसामध्ये मागच्या झालेला आहे असं आपल्याला जाणवतं, त्यावेळेस तुम्ही 1930 ह्या हेल्पलाईन नंबरवर तात्काळ कॉन्टॅक्ट करा आणि आपली तक्रार दाखल करा. त्याचप्रमाणे सायबर पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि केंद्र शासनाने आपल्याला एक NCCRP नावाचे पोर्टल दिलेलं आहे, सायबर सेफ म्हणून. तुम्ही त्याच्यावर जाऊ शकता आणि त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमची माहिती भरू शकता. माहिती भरल्यानंतर आपली तक्रार सायबर पोलीस स्टेशनकडे येते आणि आम्ही त्यांचं सोल्युशन काढतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
खूप सुंदर. आपण बघू शकता महाशिबिरात जेवढे काही स्टॉल लागलेले आहेत वेगवेगळ्या विभागांचे, ती सगळी प्रत्येक विशेष माहिती देणारे स्टॉल आहेत. आणि मॅडम काय सांगाल, काय स्टॉल आपलं नेमकं कशाबद्दल आहे, काय उद्देश आहे या स्टॉलचा,
या स्टॉलचा उद्देश आहे की आता
संदेश काय द्याल आपण?
मस्त वाटायला आम्ही.
वनीकरण विभागाच्या वतीनं आपण हा स्टॉल लावलेला आहे, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र केजच्या वतीनं.
हो.
तर काय संदेश म्हणजे आजच्या महाशिबिरात आपण जनतेला द्याल?
की प्रत्येक घरामधील व्यक्तीने प्रत्येकाने एक झाड लावायला पाहिजे, म्हणजे आपल्याला नैसर्गिक काय दुष्काळ पडणार नाही.
थोडक्यात वृक्ष लागवडीचा संदेश तुम्ही देताय आणि झाडं कशी आपल्यातर्फे दिली जातील, जर लोकांना याच्यासाठी उपलब्ध कसे करून दिलं जातं?
हा. शासकीय दर जून जुलैमध्ये वनमहोत्सव कालावधी असतो. त्या कालावधीमध्ये आपल्याला जो शासन निर्णय निघल त्या शासन निर्णयाच्या दराने तुम्हाला झाडं उपलब्ध होतील.
धन्यवाद. थोडक्यात वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करणारा हा स्टॉल वनीकरण विभाग, सामाजिक वनीकरण विभाग केजच्या वतीनं या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. वेगवेगळे या ठिकाणी विभाग आहेत. या ठिकाणी आपण बघतोय भूमी अभिलेखच्या वतीने हे स्टॉल लावण्यात आलेलं आहे. आजच्या उप अधीक्षक भूमी अभिलेख केज, काय सांगाल आपण, काय माहिती आपल्याला द्याल लोकांसाठी?
आपल्याकडं ब्रिटिश कालापासून उपकरणं,
ब्रिटिश काळापासून मोजणी ज्या पद्धतीने होत होती, हां, साखळी वगैरे.
त्यांनी निजामाच्या लोकांनी तयार केलेले रेकॉर्ड, अभिलेख, टिपणी, त्याच्यानंतर हेतुवार पुस्तक नमुना नंबर 7, त्याचे पोथिसे, त्याच्यानंतर सर्वे नंबरचा नकाशा, मोजणीचं साहित्य, त्याच्यानंतर हा एक आधुनिक,
अच्छा, हां,
ह्याच्यानंतर हा शेवटचा लास्टचा आता आधुनिक कालखंडातला मोजणीचं साधन, याच्या सहाय्याने आपण जमिनीची मोजणी करू शकतो. आणि
अच्छा. थोडक्यात मोजणीमध्ये झालेले वेगवेगळेचे बदल म्हणा किंवा आता नव्यानं काय केलं पाहिजे याच विषयाची माहिती आज आपण देत आहे.
वेळ कमी वेळ पहिलं ज्यावेळेस आपण मोजूला जातो आपल्याला पूर्ण एक दिवस लागत होता.
हां,
आज आपण 1 तास ते अर्धा तास मोजणी करून माघारी येऊ शकतो.
नक्कीच नक्कीच. थोडक्यात म्हणजे भूमापन क्षेत्रामध्ये झालेले वेळोवेळीचे बदल भूमी अभिलेखनं खास लोकांना कळावेत यासाठी खास स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता सर्व स्टॉलला प्रचंड मोठी गर्दी सुद्धा या ठिकाणी मिळते. मॅडम, काय सांगाल, काय नेमका स्टॉलचा काय संदेश द्याल आपण? केज नगर पंचायतच्या वतीनं लावण्यात आलेला स्टॉल आहे हा, नेमकं काय संदेश देत आहे आज आपण लोकांना?
हा. तर आम्ही पूर्ण घरगुती मसाले प्रोडक्ट यूज करतो, पूर्ण घरगुती प्रकारे तयार करतो आणि त्याची डिलिव्हरी जसं ऑर्डर प्रमाणे डिलिव्हरी करतो आम्ही त्या मालाची.
अच्छा, निश्चित आपण बघू शकता केज नगर पंचायतच्या वतीनं या महाशिबिरामध्ये 2024मध्ये जे महाशिबिर होत आहे केज तालुक्यातील मस्साजोग इथं हा खास त्यांनी उपक्रम राबवलेला आहे.
हा.
काय आपला नेमका या ठिकाणी आपण बघतोय गट शिक्षणाधिकारी कार्यालय पंचायत समिती केज यांच्या वतीने काही शैक्षणिक स्टॉल म्हणूया आपण याला जो लावण्यात आलेला आहे. साहेब, म्हणजे आपला उद्देश काय आहे आजच्या या स्टॉलचा?
विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना जे काही आहेत आपल्या गट शिक्षण अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून त्या देण्यासाठी आम्ही हा स्टॉल मांडलेला आहे. याच्यामध्ये समग्र शिक्षा अंतर्गत जे 21 प्रकारचे दिव्यांग विद्यार्थी आहेत, त्या दिव्यांग विद्यार्थ्यांना कोणते कोणते साहित्य सुविधा ह्या आपल्या कार्यालयातून दिल्या जातात या संदर्भातला हा स्टॉल आहे सर. याच्यामध्ये ब्रेल बुक आहेत, वेगवेगळे विजनचे चष्मे आहेत, हे मॅग्निफायर आहे, स्पीच ट्रेनर आहे, या सर्व साहित्याचा वापर करून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आपण या संदर्भात आपण काम करत असतो.
हा कृषी विभागाचा स्टॉल आपण या ठिकाणी भेट देत आहोत. कृषी विभाग केज यांच्या वतीने हा स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मॅडम, काय सांगाल तुम्ही, काय माहिती द्याल याबद्दल? काय नेमकं काय माहिती देऊ इच्छित आहे तुम्ही?
हे कृषीचा स्टॉल आहे आणि कृषी शेतकऱ्यांनी पिकवलेलं आहे आणि शेतकऱ्यांनीच म्हणजे सॅम्पल आणलेले आहेत.
हे काय आहे?
हे चिया आहे.
हा, सिया.
चिया चिया. हा, हे औषधी वनस्पती म्हणून वापर केलेला आहे.
आपल्या इकडे पीक येत आहे का? हे आता येऊ लागले का?
हो हो, येऊ लागलंय.
त्याचा भाव काय साधारण?
साधारण ह्याचा भाव 15,000 रुपये क्विंटल आहे.
क्विंटल.
क्विंटल.
अच्छा, आपण बघू शकतो.
आणि ह्याचं मार्केट आहे हैदराबादला आणि आपल्याकडं म्हणजे पिकविला जातो आपल्याकडं.
अच्छा,
आता इथे माझं गाव कुठी आहे, कुठीमध्ये 5 शेतकऱ्यांनी पिकवलाय आणि उत्पादन चांगलं आहे.
उत्पादन चांगलं आहे,
त्याला म्हणजे फवारणी एक एक करायला बघा.
आपण बघू शकतोय. हे सगळे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. महावितरण, अगदी महावितरणचा सुद्धा स्टॉल या ठिकाणी आपल्याला दिसतोय. केज तालुका महावितरण केज उपविभाग केजच्या वतीनं लावलेला. काय संदेश आज नेमका काय संदेश देणार आहेत आपण इथून?
सर्वांसाठी गव्हर्नमेंटच्या स्कीमचं सांगू इच्छितो आम्ही. रूफटॉप सोलार
ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत म्हणजे वीज भरणाबद्दल किंवा वीज वापराबद्दल.
सोलारसाठी सध्या गव्हर्नमेंटच्या भरपूर सबसिडी आहेत. सोलार घरासाठी सोलार बसवून घ्या किंवा शेती पंपासाठी, त्याच्याबद्दल माहिती आहे इथं जे इच्छुक.
हां, सोलार नवीन आता थोडक्यात नवीन जे बदल होऊ लागलेले आहेत आता त्याबद्दलची माहिती लोकांना कळावी. सोलार असेल किंवा इतर काही महावितरणचे जे आहेत त्यासाठी आपण माहिती देत आहे. आपण बघू शकताय हे तहसील कार्यालय आपल्या केजचं, त्यांच्या वतीनं सुद्धा हा स्टॉल लावण्यात आलेला आहे. नेमका तहसील वतीनं लोकांना काय माहिती दिली जाते साहेब?
संकीर्ण म्हणजे विविध प्रमाणपत्राचे माहिती आहे. त्यानंतर संजय गांधी, इंदिरा गांधी श्रावणबाळ योजनेची माहिती आणि परत आपलं पुरवठ्याविषयी नवीन स्कीम आहे.
हां, थोडक्यात प्रशासनाच्या वतीनं जी काही नवीन नवीन प्रमाणपत्र असतील, स्कीम असतील, त्याची माहिती या ठिकाणी दिली चालली आहे.
कुणबी प्रमाणपत्रासाठी लागणार.
नक्की नक्की आपण बघू शकतोय या महावितरण च्या नंतर आपण केज तालुक्याचा हा तहसील विभाग जो आहे त्यांनीही या ठिकाणी आपली माहिती देण्यासाठी लावलेला हा खास स्टॉल आहे.